तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Sharyat Premi Sangli. तर आज पाहणार आहे आपण एक नवीन जाहिरात. जाहिरात आहे भव्य बैलगाडी शर्यत स्पर्धा वैभव केसरी. तर हे रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता, ठिकाण अष्टामाळ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर ह्यातलं आकर्षण नवतर आदत गट प्रथम गट बक्षीस आहे अकरा हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांकासाठी आहे सात हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांकासाठी आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर आहे दुसरा व चौथा गट, प्रथम क्रमांक आहे पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांक आहे दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, तृतीय क्रमांक आहे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर आहे ब गट, ब गटासाठी प्रथम बक्षीस आहे पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय क्रमांक आहे पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये, तृतीय क्रमांक आहे अकरा हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर आहे जनरल अ गट, अ गटासाठी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न प्रथम बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे पस्तीस हजार पाचशे पंचावन्न रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पंचवीस हजार पाचशे पंचावन्न रुपये. असं भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केले वैभव केसरी.